I News.
Baglan तालुक्यातील तिळवण गावात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत मंजूर झालेला कॉन्क्रीट रस्ता गेल्या वर्षभरापासून अपूर्ण अवस्थेत आहे. रस्त्याचे काम थांबले असून त्याच्या दुरावस्थेमुळे ग्रामस्थांना मोठ्या प्रमाणात त्रासाला सामोरे जावे लागत आहे. या अपूर्ण कामामुळे रस्त्यावर मोठमोठे खड्डे निर्माण झाले असून त्यातून दगड बाहेर आले आहेत. पावसामुळे जागोजागी पाणी साचते आणि चिखल होतो. त्यामुळे मोटरसायकलसह इतर वाहन चालवणे धोकादायक झाले आहे. अनेक वेळा दुचाकीस्वार स्लिप होऊन अपघात होत असल्याच्या घटना घडल्या आहेत. ग्रामस्थांनी वारंवार स्थानिक प्रशासन तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तक्रारी करूनही रस्त्याचे काम पूर्ण झालेले नाही. यामुळे गावात संतप्त भावना निर्माण झाली आहे. ग्रामपंचायत सरपंच विमलबाई बोरसे, उपसरपंच योगराज पाटील आणि गावातील नागरिकांनी एकत्र येऊन जर तात्काळ रस्त्याचे काम सुरू करून पूर्ण करण्यात आले नाही तर गावकरी तीव्र आंदोलन छेडतील असा इशारा प्रशासनाला दिला आहे. शाळकरी मुले, शेतकरी, अपंग व वृद्ध महिला तसेच ज्येष्ठांची मोठ्या प्रमाणावर या रस्त्यावरून ये जा असते. रस्त्याची ही अवस्था त्यांच्यासाठी अधिक अडचणीची ठरत आहे. शेतकरी वर्ग आपले उत्पादन बाजारात घेऊन जाताना मोठ्या त्रासाला सामोरे जात आहेत. ग्रामस्थांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की तातडीने रस्त्याचे काम पूर्ण करून गावाच्या दळणवळणाची सुविधा सुरळीत करावी, अन्यथा स्थानिक प्रशासनाला ग्रामस्थांच्या रोषाला सामोरे जावे लागेल असा इशारा दिला आहे.
गेल्या वर्षभरापासून हा रस्ता पिंपळदर, नवेगाव, तिळवण, इकडं निरपूर असा हा रस्ता मंजूर झालेला आहे सार्वजनिक बांधकाम विभाग सटाणाकडून. पण गेल्या वर्षभरापासून या रस्त्याचा डांबर रस्ता होता तो फोडून टाकला व त्या ठिकाणी मुरुमवर दगडी कॉन्क्रीट रस्ता मंजूर झालाय असं सांगून संबंधित ठेकेदाराने वर्षभरापासून काम अर्धवट परिस्थितीत पडू दिलेलं आहे. आम्ही वेळोवेळी सार्वजनिक बांधकाम विभाग satana यांच्याशीही संपर्क साधला, कॉन्ट्रॅक्टर यांच्याशीही संपर्क साधला, पण ते कुठलीही गोष्ट मनावर घ्यायला तयार नाही. आता झाल्या पावसात मोठ्या प्रमाणात दगड वरती आलेले आहेत. जो दगड त्यांनी टाकला होता तो वरती आलेला आहे, त्यामुळे अपघातही झालेले आहेत व चिखल साम्राज्य झाले. तुम्ही बघू शकता या ठिकाणी पाणी मोठ्या प्रमाणात साचत आहे. आणि आमच्या गावात आता येत्या 10 ऑक्टोबर रोजी अनेक रूपी महाराज भिलमाळ यांचा प्रचंड असा मोठा कार्यक्रम आहे व मिरवणूक याच मार्गाने निघणार आहे. पण तरी सुद्धा संबंधित ठेकेदार हे काम मनावर घेत नाही. जर लवकरात लवकर त्यांनी जर हा निर्णय रस्ता केला नाही, त्यासाठी आम्ही ग्रामस्थांतर्फे तीव्र स्वरूपात आंदोलन करण्यात येईल, ही दक्षता घ्यावी.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून आय न्यूज ॲप डाउनलोड करा.